Shree swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये तुम्हाला दोन महामंत्र सांगणार आहे. असे दोन महामंत्र सांगणार आहे ज्या दोन महामंत्राचा तुम्ही जर जप केला तर तुमच्या पापांचा नक्कीच नाश होईल. तसेच तुमचा जो मार्ग आहे मोक्षप्राप्तीचा तो तुम्हाला नक्कीच सफलतेच्या दिशेने, म्हणजे तुम्ही मोक्षप्राप्तीसाठी नक्कीच परिपूर्ण होण्यासाठी तुम्हाला हे दोन महामंत्र मदत करतील. त्यामुळं आजचे हे दोन महामंत्र तुम्ही ऐका, तसेच तुमच्या जीवनामध्ये त्या महामंत्राचा जप करण्याचा प्रयत्न करा. चला तर जाणून घेऊया जे दिव्य दोन महामंत्र आहेत त्यांचा तुम्हाला उच्चारण कशा प्रकारे करायचं आहे. ते एक एक महामंत्राचं उच्चारण मी तुम्हाला करून दाखवतो. त्यातील पहिला महामंत्र आहे भगवान विष्णूचा. या महामंत्राचं उच्चारण तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे, या महामंत्राला वेळेचं काळेचं कसलंही बंधन नाही. तुम्हाला जेवढा जमेल तेवढं या मंत्राचा जप करा, चॅन्टिंग करत चला. त्यामुळे तुमच्या पुण्याची वृद्धी होऊन तुम्ही मोक्षप्राप्तीकडे वाटचाल कराल. Shree swami Samarth. ओम नमो भगवते वासुदेवाय. या पद्धतीने तुम्हाला या महामंत्राचं उच्चारण करायचं आहे. यातील ओम जो अक्षर आहे या अक्षराचा जो संबंध आहे परमेश्वराशी आहे, म्हणजेच परब्रह्माशी आहे, म्हणजेच भगवान विष्णू महेश ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू महादेव या सर्वांशी या महामंत्राचा म्हणजे सृष्टीमध्ये जो सुरुवातीला जो शब्द उच्चारण झाला होता, जो महामंत्र तयार झाला होता तो ओम आहे. त्यामुळं या महामंत्राचा तुम्ही जप करा. तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ओम या शब्दामध्ये आहे. आता पाहूया दुसरा दिव्य महामंत्र कोणता आहे. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. दुसरा जो महामंत्र आहे भगवान भोलेनाथ यांचा आहे. या महामंत्राचं उच्चारण केल्याने तुम्हाला पुण्यप्राप्ती होईल, तसेच तुमच्या पापांचा नाश होण्यास मदत होईल. तसेच जर तुमचं पुण्य जास्त असेल तर तुम्हाला मृत्यूनंतर शिवलोकाची प्राप्ती होईल आणि त्यापेक्षाही तुमचं जर पुण्य जास्त असेल.